नमस्कार मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आज नॉमिनेशन कार्य पार पडले आहे. या नॉमिनेशन कार्य दोन टीमामध्ये खेळले गेले. तर एका टीममध्ये 5 सदस्य होते तर दुसऱ्या टीममध्ये 5 सदस्य होते आणि या गेमचे संचालन वेळोवेळी बदलत होते. तर एकाच टीममध्ये निक्की, अरबाज, सूरज, वर्षाताई आणि जान्हवी होती. तर दुसऱ्या टीममध्ये अभिजित, अंकिता, पॅडीदादा, दीपीदादा आणि संग्राम होते. तर बिग बॉसने हा Nomination task खेळण्यासाठी एक कार्य दिले होते. या कार्यामध्ये दोघी टीममधील एक एक सदस्य बॉक्समध्ये उभे राहून समोर ठेवलेली बंदूक बजर वाजल्यानंतर चपळाईने पकडून परत त्या बॉक्समध्ये यायचं होतं. तर हा कार्य असे 5 राऊंडमध्ये खेळला गेला होता. बिग बॉसने या खेळासाठी जोड्या बनवल्या होत्या. त्या जोड्यामध्ये अशा प्रकारे होत्या, अभिजित आणि जान्हवी. तर अभिजित आणि जान्हवीपैकी या दोघांमध्ये चपळाईने अभिजितने बंदूक उचलून बॉक्समध्ये परत आला, तर त्यामुळे या राऊंडमध्ये तो विजेता ठरला. तर दुसऱ्या राऊंडमध्ये निक्की आणि अंकिता होती. तर या राऊंडमध्ये निक्कीने चपळाईने बंदूक उचलून अंकिताला खेचत बॉक्सपर्यंत आणलं आणि निक्की विजेता झाली. तर तिसऱ्या राऊंडमध्ये पॅडीदादा आणि अरबाज होता. तर अरबाजने चपळाईने ती बंदूक उचलून त्याच्या बॉक्समध्ये पोहोचला. तर चौथा होता दादा आणि वर्षाताई. तर दीपीदादा चपळाईने पळत ती बंदूक उचलून परत तो त्याच्या बॉक्समध्ये आला आणि तो या राऊंडचा विजेता झाला. तर पाचव्या राऊंडमध्ये संग्राम आणि सूरज होता. तर या राऊंडमध्ये सूरजने संग्रामला टफ फाईट देण्याचा प्रयत्न केला, परंतु संग्रामच्या ताकदीसमोर सूरज कमी पडला आणि संग्राम त्या बॉक्समध्ये गेला. तर अशा प्रकारे ह्या राऊंडमध्ये 3-2ने अभिजित अंकिता यांची टीम जिंकली असून तर निकी यांची टीम पूर्ण वीकसाठी नॉमिनेट झाली आहे. तर नॉमिनेशन सदस्यांमध्ये वर्षाताई, जान्हवी, सूरज, अरबाज आणि निकी आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यामध्ये घराबाहेर कोण जायला पाहिजे? माझ्या मते तर या आठवड्यात निकीनेच घराबाहेर जायला पाहिजे, कारण ती घरामध्ये भरपूर व्हायलन्स करत आहे. तुम्हाला हे असे वाटते का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.